जय शिवराय मित्रांनो, विजेच्या अडचणीमुळे राज्य शासनाने मागेल त्याला सौर पंप ही योजना चालू केलेली आहे. त्या आधारे विविध लाभार्थ्यांना solar pump भेटलेले आहेत. त्यामुळे दिवसा शेतकऱ्यांना आता वीज मिळणार आहे. पण तुम्ही लावलेले सोलार पॅनल डॅमेज झालेले असतील किंवा solar pump चालत नसतील किंवा सोलार पॅनल तुटलेले असतील किंवा तुम्ही लावलेले पंप पाणी कमी मारत असतील तर अशा विविध प्रकारच्या सोलारच्या संबंधित तक्रारी असतील तर तुम्ही आता ऑनलाईन दोन मिनिटात तक्रार दाखल करू शकता. या संबंधित संपूर्ण व्हिडिओ आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या पोर्टलवर तुम्ही जायचं आहे. वरती तक्रार निवारण म्हणून एक लिंक आहे, तेथील तक्रार नोंदवा या पर्यायावर क्लिक करायचं आहे व तक्रार नोंदवा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तक्रार नोंदवण्यासाठी तुमच्या माहिती विचारली जाईल. त्यामुळे बेनिफिशरी नंबर किंवा मोबाईल नंबरने तुम्ही सर्च करू शकता. त्यानंतर तुमचा जिल्हा, तालुका, गाव, त्यानंतर आपला लाभार्थ्याचं नाव, आडनाव तसेच सर्च करू शकता. तुम्ही बेनिफिशरी नंबर माहीत असेल तर नंबर टाकायचा आहे किंवा लिंक केलेला मोबाईल नंबर टाकायचा आहे. जर ही सर्व माहिती नसेल तर जिल्हा, तालुका व आपलं नाव सर्च करून आपली माहिती शोधायची आहे. त्यानंतर माहिती सर्च झाल्यावर आपला बेनिफिशरी नंबर दाखवला जाईल. आपली कोणती आपण कंपनी निवडली आहे ती दाखवली जाईल. कंपनी कोणती इन्स्टॉल झालेली आहे ते स्टेटस दाखवले जाईल. त्यानंतर इश्यू टाईपवर क्लिक केल्यावर solar damage, pump not working, solar pump not working, theft of solar pump, यानंतर लो वॉटर फ्लो हे ऑप्शन दिसतील. त्यांच्यामधून आपले जी तक्रार असेल तो तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर आपला पर्याय निवडल्यानंतर खाली डिस्क्रिप्शन कंप्लेंटमध्ये जी तक्रार असेल ती तुम्ही तक्रार दा द्यायची आहे. त्यामुळे पॅनल तुटला आहे, पॅनल खराब झाला आहे किंवा चोरीला गेला आहे, हे जे काय जे असेल ते ते तुम्ही लिहू शकता. त्यानंतर राईज कंप्लेंटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक तक्रार नंबर भेटेल. आपली तक्रार नंबर टाकून आपण आपल्या अर्जाची स्थिती तपासता तपासता येणार आहे. आपल्या तक्रार तपासण्यासाठी मुख्य पेजवरील तक्रार स्थितीचा मागोवा घ्या यावरती क्लिक करायचं आहे. आपल्याला जो तक्रार नंबर दिलेला आहे तो नंबर यामध्ये एंटर करायचा आहे व सर्च करायचा आहे. त्यानंतर सर्च केल्यावर आपल्या अर्जाची स्थिती आपल्याला दाखवली जाईल व ती तक्रार कोण्या स्टेजला आहे ते तुम्ही पाहू शकता. ही तक्रार कोणत्या विभागाकडे गेली आहे किंवा कोणत्या अधिकाऱ्याकडे गेले ते तुम्ही संपूर्ण पाहू शकता. त्यानंतर मोबाईल नंबर व ईमेल नंबर दिसेल. या मोबाईल नंबरवर तुम्ही आपल्या अर्जाचा पाठपुरावा करू शकता. त्यामुळे अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही संपूर्ण तक्रार दाखल करू शकता व आपला solar pump लवकरात लवकर दुरुस्त करू शकता. महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहिली तर व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. धन्यवाद.